नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. mahapalika निवडणूक जाहीर, संपूर्ण वेळापत्रक असा असेल महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. अर्जाची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार. उमेदवारी माघारी मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी. चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवारी यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार. मतदान पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तर निकाल सोळा
जानेवारी दोन हजार सव्वीस.
रोजी होईल. असा असेल महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम.